बुरशी न लागता एक वर्षच काय पण दोन वर्ष टिकणारे अगदी रसरशीत मस्त मार्केटसारख्या चवीचे परफेक्ट आंब्याचं लोणचं जर तुम्हाला बनवायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. लोणचं बनवायचं सगळ्यात पहिल्यांदा विषय येतो तो आंब्याचा. लोणच्यासाठी आंबा कसा निवडायचा? तर लोणच्यासाठी जाड सालट्याचा, कमी आंबट आणि मासाळू आंबा घ्यायचा, त्यामुळे लोणचं अगदी छान होतं. मी इथं राजापुरी आंबा घेतलेला आहे, विकत घेतलेले आहेत हे आंबे. आमच्या इथं बाजारातच आंबे विकत आणि फोडून सुद्धा मिळतात. इथं स्वच्छ धुवून कोरडे करून ह्याच भैयांकडून मी हे छान बारीक कापून घेतलेले आहेत, फोडी करून घेतलेले आहेत. जे शक्यतो लोणच्याच्या फोडी करताना मला लहान फोडी आवडतात, त्यामुळे मी छोट्या छोट्या छान फोडी करून घेतलेल्या आहेत. आपण आपल्या सोयीनुसार घरी आणून सुद्धा कैरीच्या फोडी करून घेऊ शकतो. आडकित्ता असेल तर आडकित्याच्या साहाय्याने किंवा मोठा चाकू असेल तर घरी सुद्धा आपण लोणच्याच्या फोडी करून घेऊ शकतो. आपल्याला जशा हव्यात अगदी लहान मोठ्या त्या प्रकारे करून घेऊ शकतो. आणि लोणच्याची कैरी निवडताना ती अगदी निबर असली पाहिजे, कुठूनही बिळबिळ किंवा दबणारी लोणच्याची कैरी वापरायची नाही, यामुळे लोणचं शक्यतो नासतं. पडलेला आंबा असेल तर त्याने सुद्धा लोणचं नासू शकतं, त्यामुळे अगदी गच्च गच्च असे आंबे आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर या कैरीच्या फोडीमधली जी कोय आहे त्या बाजूला काढायच्या आहेत आणि कॉटनच्या छान कपड्याने सगळ्या लोणच्याच्या फोडी या प्रकारे स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. लोणच्याच्या फोडीला जी साकी आहे त्या साकीवरचं प्लास्टिक सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि जी काही कोया फोडताना, आंबे फोडताना याला घाण लागलेली आहे ती घाण सगळी स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायची आहे. आता त्यानंतर ज्या ज्या फोडी मला मोठ्या वाटत आहेत त्या सुद्धा मी परत अशा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेत आहे. याचं कारण एक आहे, जेव्हा जेवताना आपण लोणच्याची फोड घेतो तेव्हा लहान मुलं असतात किंवा आपल्याला सुद्धा अगदी मोठी फोड असेल तर ती सरत नाही आणि ती फोड वाया जाते. त्यामुळे या प्रकारे जर आपण छोट्या छोट्या लोणच्याच्या फोडी केल्या तर ती एका वेळेला एक छान संपते सुद्धा, लोणचं वाया सुद्धा जात नाही आणि गरजेनुसार आपण एक किंवा दोन फोडी घेऊ शकतो. त्यामुळे शक्यतो लोणच्याच्या फोडी मी लहान करते. सगळ्या फोडी पुसून झालेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस करूया. इथं मी घातलेली आहे एक मोठा चमचा हळद, घरी बनवलेली हळद आहे, आणि दोन चमचे मीठ घातलेलं आहे. हे दोन किलो लोणच्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. दोन किलो लोणच्यासाठी मी दोन मोठे चमचे मीठ घातले, एक मोठा चमचा हळद. या प्रकारे सगळ्या फोडींना सगळीकडून हे मीठ आणि हळद आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पारंपरिक पद्धतीने आपण लोणचं बनवतोय, परफेक्ट पद्धत आहे. या प्रकारे तुम्ही जर एकदा बनवलं तर नेहमी याच प्रकारे बनवाल. या प्रकारे हळद मीठ लावून आपल्याला याला रात्रभर किंवा पाच ते सहा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. यामुळे काय होतं, लोणच्यांच्या फोडीमधलं सगळं पाणी बाहेर येतं आणि लोणचं टिकायला मदत होते. डायरेक्ट जर लोणचं बनवलं तर ते अगदी बिळबिळ होतं आणि खराब होण्याची सुद्धा शक्यता असते. आता हे जे फोडींमधलं पाणी आहे ते या प्रकारे गाळून बाजूला काढायचं आहे. तुमच्याकडे स्टीलची चाळणी असेल तर तो तुम्ही त्यामध्ये सुद्धा फोडी भरून ठेवू शकता. हे जे गळालेलं पाणी आहे तुम्ही यामध्ये कापून मिरच्या भरून सुद्धा ठेवू शकता. खूप छान आंबट मिरच्या तयार होतात किंवा टाकून देऊ शकता. आता या फोडी तीन ते चार तासासाठी फॅन खाली आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. ऊन जर येत असेल तुमच्याकडे तर दोन ते तीन तास उन्हात सुद्धा ठेवू शकता. तुम्ही बघू शकता या फोडींमध्ये कसं पाणी किंवा मॉइश्चर जमा झालेलं आहे. मी तीन ते चार तास या फोडी फॅन खाली वाळवलेल्या आहेत. फोडी वाळवल्यानंतर तुम्ही बघू शकता आता फोडींमधलं मॉइश्चर अगदी कमी झालेलं आहे. या प्रकारे जर तुम्ही लोणच्याची फोड दाबली तर बिलकुल त्यामधून पाणी बाहेर येत नाही. हे परफेक्ट प्रमाण आहे लोणच्याच्या फोडी सुकवायचं. यापेक्षा जास्त सुद्धा सुकवायच्या नाहीत, नाहीतर लोणचं व्यवस्थित मुरणार नाही. तुम्ही बघू शकता मी हातात सुद्धा लोणच्याच्या फोडी घेतलेल्या आहेत पण हात ओला झालेला नाही. फॅनच्या हवेखाली आपल्याला फक्त तीन ते चार तास याला सुकवून घ्यायचं आहे. फोडी छान सुकून तयार आहेत. आता आपल्याला करायचा आहे लोणच्याचा मसाला. दोन किलो लोणच्यासाठी मी इथं आपला जो मेजरिंग कप असतो दोनशे एम एलचा तर दोन कप तेल घेतलेलं आहे, म्हणजे चारशे एम एल तेल आहे. अर्धा किलोला थोडंसं कमी तेल आहे. तेलाचं प्रमाण लोणच्यामध्ये किती ठेवायचं तर आपल्याला खूप जर तेलकट किंवा तरीदार लोणचं हवं असेल तर तुम्ही अर्धा किलो तेल घालू शकता. मला लोणच्यात जास्त तेल आवडत नाही, त्यामुळे मी अगदी ओलसर होईल इथपर्यंतच तेल घालत आहे. तेल कडकडीत गरम करायचं आणि थंड व्हायला बाजूला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता लोणच्याच्या फोडी आपण घेतलेल्या आहेत सुकवलेल्या. यामध्ये मी घातलेला आहे आपला जो मेजरिंग कप असतो त्या मेजरिंग कपाने पाव कप जो असतो म्हणजे आपली वाटी जी असते ती पाव कप इथं मीठ घातलेलं आहे. सोबतच एक दोनशे ग्रॅमचं मसाल्याचं पाकिट घातलेलं आहे. कोणत्याही ब्रँडचा मसाला तुम्ही वापरू शकता. फक्त एवढं व्यवस्थित बघायचं की लोणच्यामध्ये पहिलंच मीठ घातलेलं आहे का नाही. पहिलं जर लोणच्यामध्ये मीठ असेल तर वरून मीठ वापरायचं नाही. जेवढं मीठ घातलंय तेवढेच पाव कप साखर वापरलेली आहे आणि पाव किलो मोहरीची डाळ. मोहरीची डाळ मी तव्यावर थोडीशी गरम करून घेतलेली आहे, त्यामुळे काय होतं त्याच्यातलं मॉइश्चर पूर्ण निघून जातं. मेजरिंग कपाने पाव कप मीठ, पाव कप साखर, दोनशे ग्रॅमचा एक लोणच्याचा तयार मसाला घातलेला आहे आणि पाव किलो मोहरीची डाळ. फक्त लोणच्याच्या मसाल्याने आपली जी मसाल्याची किंवा लोणच्याचं जे खारवणी ज्याला आपण म्हणतो, ग्रेव्ही म्हणतो, ती कमी होते, त्यामुळे पाव किलो मोहरीची डाळ सुद्धा घातलेली आहे. थोडीशी कोमट करून कोमट करून पूर्णपणे थंड करायची. तेल जे आपण कडकडीत गरम केलं होतं हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्या लोणच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी मध्ये बोट सुद्धा घालून बघितलं होतं, अगदी कोमट सुद्धा नसलं पाहिजे, पूर्णपणे थंड करूनच घालायचं.
तुम्ही जर गरम तेल लोणच्यामध्ये घातलं तर लोणचं अगदी काळं पडतं, त्यामधले मसाले करपतात. छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. आणखी खारवणी जास्त आवडत असेल तर मोहरीच्या डाळीचं प्रमाण वाढवू शकता, पण एक दोनशे ग्रॅमचं पाकिट दोन किलोसाठी अगदी परफेक्ट होतं. तुम्हाला तिखट घालायची सुद्धा गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत हे लोणचं दिसते. दोन दिवस लोणचं असंच टोपल्यात ठेवायचं, हलवत राहायचं. त्यानंतर काचेच्या अगदी उन्हात कोरड्या करून घेतलेल्या स्वच्छ बरणीमध्ये हे भरून ठेवायचं. लोणच्यासाठी प्लास्टिकची भांडी वापरायची नाहीत, शक्यतो काचेचीच बरणी वापरण्याचा प्रयत्न करायचा. एक वर्षच काय दोन वर्ष हे लोणचं अगदी आरामात टिकतं, परफेक्ट चव येते. एकदा या माझ्या पद्धतीने माझ्या प्रमाणात लोणचं करून बघा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.